21वे पुणे ऑटो एक्स्पो ह्यावर्षी 18 ते 21 एप्रिल दरम्यान पुण्यातला क्रिएटिव्ह सिटी, येरवडा बागेतला क्रिएटिव्ह सिटी येथे होणार आहे. 4 दिवसाचा प्रदर्शनाला आपण EV first nation first ह्या थीम ठेवलेली आहे. प्रदर्शनामध्ये ऑटोमोटिव्ह इंडस्ट्री टेक्नॉलॉजिकल डेव्हलपमेंट्स दर्शवणारे प्रॉडक्ट्स म्हणजे auto components, accessories, electric vehicles, त्याला लागणारे सुटे भाग, त्याचबरोबर 4 महत्त्वाचे सेक्शन्स, स्टुडंट्सचं पेव्हिलियन, स्टार्टअपचे पेव्हिलियन, डिफेन्सचं सेक्शन, विंटेज आणि क्लासिक सेक्शन असे निरनिराळे स्टॉल्स इथे पाहावया मिळेल. प्रदर्शनाला जोडून 3 दिवसाचे कॉन्फरन्स किंवा सिम्पोजियम किंवा मीट्स म्हणता येईल हे ऑर्गनाईज करण्यात आले आहे. या प्रदर्शनाला पुणे रिजनमधले नामवंत संस्था, गव्हर्नमेंट ऑफ इंडिया, महाराष्ट्राची गव्हर्नमेंट संस्था आणि लोकल गव्हर्नमेंटचे संस्था तसेच असोसिएशन, निरनिराळ्या असोसिएशन यांचा सहभाग लाभलेली आहे. ह्यात महत्त्वाचे म्हणजे EV symposium हा 19 तारखेला ह्या प्रदर्शनाला जोडून सिम्पोजियम होणार आहे. विलास रबडे साहेब सोबत आहेत, ते आपलं सिम्पोजियमबद्दल थोडक्यात सांगतील आणि माझ्यासोबत ससाने साहेब आहेत, ते आपले IDTR संस्थे आणि MDSOA ह्या संस्थांतर्फे ड्रायव्हिंग आणि सेफ्टी अवेअरनेसबद्दलचे कार्यक्रम आहे, दोन्हीबद्दल थोडक्यात माहिती देतील.
नमस्कार, मी विलास रबडे टेक फोरमतर्फे एक दिवसाचा शुक्रवार तारीख 19 एप्रिल रोजी जो सिम्पोजियम होणार आहे त्याच्या संबंधात थोडीशी माहिती अशी देतो की आम्ही गेले 2 वर्ष असोसिएट आहोत ऑटो एक्स्पोबरोबर आणि यावर्षी आम्ही विषय निवडलेला आहे की डिकार्बनाइज इंडिया, त्यामुळे कार्बनमुक्त भारत अशी त्याची थीम आहे आणि इलेक्ट्रिक व्हेकलवरती त्याच्यामधले जे कॉम्पोनंट्स आहेत त्याच्याविषयीचा हा टेक्निकल सेमिनार आहे. अनेक गैरसमज आहेत इलेक्ट्रिक व्हेकलवरती आणि आगी लागल्यामुळे कदाचित सध्या इलेक्ट्रिक व्हेकलचं पेनिट्रेशन व्हायला पाहिजे तेवढं होत नाही. त्याचे समज गैरसमज दूर करण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि वेगवेगळ्या कॉम्पोनंट्सविषयी इलेक्ट्रिक व्हेकलमध्ये वापरणाऱ्या टेक्निकल उहापोह, चर्चा, प्रेझेंटेशन्स असा हा भरगच्च असा दिवसभराचा कार्यक्रम आहे आणि स्टुडंटसाठी आम्ही खास त्यामध्ये कन्सेशन ठेवलेलं आहे. त्यामुळं मला असं वाटतं की या टेक्नोसॅव्ही किंवा टेक्नॉलॉजीमध्ये इंटरेस्ट असणाऱ्या लोकांनी अवश्य या सिम्पोजियममध्ये भाग घ्यावा ही नम्र विनंती. धन्यवाद.
ससाने साहेब.
नमस्कार. नमस्कार, मी संजय ससाने, प्राचार्य, Institute of Driving Training and Research, Pune. पुण्यातील BNCAP, CIRT आणि IDTR या तिन्ही केंद्र सरकारच्या अंतर्गत काम करणाऱ्या संस्था, विशेष करून रिसर्च आणि ट्रेनिंग या क्षेत्रात या संस्था काम करत आहेत आणि या संस्थांचा वतीनं एकत्र कार्यक्रम असणार आहे, ज्याच्यामध्ये लोकांना पॅसिव्ह सेफ्टी आणि ॲक्टिव्ह सेफ्टी याची माहिती दिली जाईल. त्याशिवाय वाहन चालवणारा चालक हा त्यातला एक महत्त्वाचा घटक असल्याने चालक प्रशिक्षणाच्या बाबतीमध्ये आपण काय करत आहोत आणि काय करणं अपेक्षित आहे याची ही माहिती इंधन बचतीसाठीच्या वाहन चालवण्याच्या सवयी यासह या कार्यक्रमात दिली जाईल. या दिवशी 21 तारखेला विशेष चर्चासत्र ठेवण्यात आलेलं आहे आणि त्या चर्चासत्राला मार्गदर्शन करणार आहेत Digvijay Pawar, Assistant Professor, IIT Hyderabad, आणि त्यांचा विषय आहे ट्रॅफिक सायन्स, ज्यामार्फत अपघात कसे कमी करता येतील या दृष्टीने वेगवेगळ्या उपाययोजना काय असतील ते या निमित्तानं ते आपल्याला सुचवतील. यामध्ये टेक्निकल क्षेत्रातील फॅकल्टी आणि विद्यार्थी यांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो.
तिकीट दर काय असेल सर?
याच्यासाठी आपण फ्री ठेवलेलं आहे.